भात पेरून जवळजवळ अर्धा झाला, अजून अर्धा शिल्लक हा. बैल पण आता मस्ती करू लागले होत.
काय फोन लाव रे, माझं पेरू म्हणून सांग.
कशा भात पेरू गावा?
मी बैलाक घेऊन येते जरा असा.
तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आज आहे मिरग. तर तुम्हाला सर्वांना मिरगाच्या खूप खूप शुभेच्छा. तर काल आमच्याकडे पाऊस भरपूर पडलो, त्यामुळे आज आम्ही चाललो पेरणी करू. चला तर मग दाखवतोय आमच्याकडे पेरणी कशा प्रकारे करतात ती. जाऊया मळ्यात. तर बघा आता आमचे बैल बाहेर गेले वाड्यात ना. सुरुवात आता बघूया. बैल घेऊन चाल. आता मी बाकीच्यांका मी सोडते आता. हे बघा गाय, हा गाय सोडलंय आणि ह्यो असो उंडगो. उंडगा कसा मरता. तर बघा आता ह्या उंडगा पाटणा चालला, बघूया खंय जाता. ए, चल चल मळ्यात मळ्यात चल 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 काढू दे. मळ्यात मळ्यात मळ्यात. बघूया हे डॉन आमचे खंय जातात ते. पुढे तिकडे पुढे बैल जात. जबरदस्त असो आप वातावरण हा, पण मी छत्री विसरलोय त्यामुळे परत पाठी जातोय. पाऊस येईल माझा मोबाईल भिजत. तर बघा आता दमलंय मी, छत्री विसरलंय त्यामुळे एका घेऊन जाते मळ्यातच. तर ह्या उंडगा आहे, येणार नाही संध्याकाळपर्यंत. चल रे चल, तुका पण जोताक बांधणार नंतर. ह्यो पण मस्त की जोताक चलता, त्या बैलांपेक्षा भारी चलता. चल अरे चल. आता लहान आहे म्हणून आम्ही जास्त ते का बांधत नाही.
मजा करते. ए, ए, ए. बघितलाच पळालो तो. तर बघा आता आम्ही चाललो आमच्या मळ्याच्या वाटेन. बघा आता सगळे हिरवा हिरवा गार दिसत. पाऊस पडलो हा. ऐकता कोणा? ही आमची वाट आमच्या मळ्यातली.
लाव तुडवीत माका बघ काय पाटील कसे.
हम्म काय काय नाही, ती गाय आहे ती ऐकणार नाही, बैलांची पाठ सोडणार नाही ती. पाडो पळालो. बघा आता स्वतः तीन तीन ढोरा, गाय पाठ सोडणार नाही त्याबद्दल काही प्रश्नच नाही. बघा आता आमच्या मळ्यात एंट्री झाली आमची जबरदस्त अशी. तर बघा इकडे मळ्यात आता माणसं दिसूक लागली. होय होय आम्हीच लेट इलाव. तर हे बघा बंडबे चालले घराकडे, त्यांचा पेरून झाला. बघा इकडे इकडे जोरात पेरणी चालू हा. तर फायनली आता आमच्या मळेजवळ इलाव. थोड्याच वेळात एंट्री होणार आमच्या मळीत. आणि मग इकडे ह्यांचा आम्ही याच्या अगोदर सगळा झाला. हे शेवटच्या टप्प्यात होत गुटा मारत होत. मग यांचा भात पेरून झाला, गुटा मारून झाला की आता झाला त्यांचा. हे हे बाबा बघा इकडे कुत्रं कसं मारता बघा. आता आम्ही आमच्या मळीत चाललोय.
धर.
काय खाल्लं तो जाणार बरोबर.
ती बघा गाय आमची गेली चरोक. हे गप गप तुमका झाला काय गप रवा. तर बघा ह्यांची जोडी एकदम घट्टी, मैत्री एकदम घट्टी हा. ते एकामेकाशिवाय राहत नाही. आणि जोताक पण ते आता बघूया चलतात काय सरळ, गॅरंटी देऊ शकत नाही. चलतील तेव्हा चलले म्हणायचे, कारण ही आमची मळी पण मोठी आहे आणि ते ते उंडावलेले आहेत सध्या. सध्या तिने मजा केला नाही ह्या सहा महिने, पण त्याका जोकाड पण आता घडवू लागला. चल अशा प्रकारे एकाक बांधून झालो. का म्हणतात जोकाड. आता मी हाणतोय नागर. जोकाड तर बांधून झाला, तर आता नागर बांधताव. अशा प्रकारे आमचं नागर पण बांधून झालो. आता बैलांका फिरवणार. ते बघा आता आमची सुरुवात झाली नागरूप. गणपती बाप्पा मोरया. बघा बघा कसे बैल फिरतात बघा येड्यासारखे. लागता एवढं पाऊस पडलो. चल
हे घालू नको, व्हिडिओ चालू आहे. होय नागर काही लागता,
एवढं पण झालं.
बस झालो.
दाबू नको. हे पुढे कोपऱ्यात हे दोनच दोनच ना रे.
ह्यो आणि तो वरचो केला. आता हे एकच हा, मग झाला.
फिरलो काय?
हा घराकडे हा.
खाली गेलो ढेपायचं रे ती.
आता बघा नवीन ज्योती यांची तयारी, जोत धरूची. बघूया कशा प्रकारे धरतात.
टकर टकर टकर
गाय बघा तडमडता मध्ये मध्ये या. बैलांशिवाय ते का चेन पडत नाही. चल जा तिकडे सर. हां तर बघा आता तुमचे भात घेऊन इले होत.
पुढं पुढं.
आता भात कधी पेरतात ते बघूया. आता भरपूर वेळ लागतात.
ही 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 माझ्या तास तुला पुढं पुढं पुढं
आजचो व्हिडिओ करूसाठी खरा तर मी कामाक पण गेले नाही, दांडी मारलोय.
पुढे ये. पुढं पुढं ये
पहिली अशी मळ्यात भरपूर अशी जोता असायची, पण आता ह्या पॉवर टेलरमुळे ती आता नष्ट होत चालली आहेत. तरी आमच्याकडे दहा एकच जोता असतील अजून शिल्लक, नाहीतर सगळ्यांनी जोता ऐकून पॉवर टेलर घेतला नाही.
ये
आता लोक आळशी झाली आहेत कमी वेळात जास्त काम होऊसाठी.
पुढं हो यो ये इकडे.
ये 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 ये.
आता मी जरा चाललोय पुढे पॉवर टेलरकडे. तिकडे माणसं भरपूर दिसतात होत. इकडे बघा सुरेंद्र हा बघा इकडे. आणि बघा इकडे माणसं किती आहोत.
मी एका फक्त दोन
ट्रॅक्टरचा आवाज भरपूर येतो, त्यामुळे मी आता जरा जात आहे ना लांब.
हा आमचं पण चाल आम्ही पण आहो इथं.
तर आता जरा मी अजून पुढे जात आहे दुसरीकडे. तिकडे पण एक जोत दिसता. तर बघा आता मी चाललोय तिकडे पुढे. तर आमच्या इकडे पप्प्याचा जोत हा, पप्प्याच्या बाबाचा. तर ह्यो व्हिडिओ बघून पप्पू पण गावात येतलो. मला पप्पू येणार की नाही? नाही सुट्टी नाही बाबा ये तू. बघा आता सगळं वातावरण तर एक नंबरच हा, हिरवा हिरवा गार. अजून आठ दिवसांत लयच भारी होईल. तिकडे वाफ्याची तयारी चालू आहे, लवकरात लवकर तोशी धरतील. सगळ्यांनी चोरू घ्यावा.
यांना.
तर बघा आता इकडे आमची गवळण चरताय हा. बघा चराव पण जरा जरा झाला, अजून चार दिवसांनी व्यवस्थित होईल, कारण यंदा पाऊसच वीस तारखेक पडलो मे महिन्याच्या. बघा कशी चरता गवळण यालेली हा. याय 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 गंगे याय याय. नाही नाही चरोच्या एकदम ह्याच्यात हा, माझ्याकडे बघत पण नाही हा. बघा इकडे आम्ही नंतर ढोरा चरू घालणार. चराव एक नंबर झाला. तर आता मी जरा जात धरू जातोय. तर बघा आता आमच्या मोठ्या साहेबांनी जात धर घेतला नाही हा. तो मोठो हा, मी दोन नंबर आहे, त्यामुळे त्याका मान दिलंय मी.
तर अजून आमची निम अर्ध्यापेक्षा जास्त अशी अजून
तो दाबू नको.
नागरूची मळी आहे. आता सब चाळीस टक्के भाग झालो, साठ टक्के अजून शिल्लक हा बघा.
ताट फुटू गेला ते ताट मारता.
आजचा जरा व्हिडिओ जरा मोठं होऊन दे त्यासाठी प्रयत्न करतोय जमल्यास, कारण आज पाऊस पण नाही हा, त्यामुळे वातावरण पण जबरदस्त हा. तर त्यांचा काम तर एकदम फास्ट आहे, त्यांचा वातच भारी आहे, त्या पटापट चालता. आमचा ह्या रुंगू रुंगू चालता. तर आता बघा इकडे सगळे ढोरा चरव केली आहेत, सराव आता वाढला. तर ह्या बघा कसा हवरा चरता बघा. हे इकडे जोताचे बैल होत, ते आता सोडला नाही. ते तिकडे भरपूर ढोरा होत, मी जात नाही तिकडे. तर बघा आता बैल पण मस्ती करू लागले होत, कारण ते उंडागलेले आहेत. बघा पुढे चलो आता मागत नाही होत. तो बैलातलो चक्रम हा बघा, टंगळ मंगळ करू लागलो. आता त्याचा बघून दुसरं पण करणार थोड्याच वेळात, बघत राहू फक्त.
बघा लागले टंगळमंगळ करू, कसे चलतात बघा. त्यांना काम नको लगी ते. तर आता बघा फायनली आमचा जवळजवळ होय तिला पाचच मिनिटात होयत. आणि तिकडनं तो इलो बाबलो, तो तर तुमका माहिती असत, फेमस हा. तेका काय जोत बीत काय धरू घेत नाही, त्यामुळे तो आता झोपेत ना उठून इलो हा. जोत धरूचा म्हणजे मर्दाचा काळीच लागता, त्या कोणाचा पण काम नाही.
चल ठाकूरराजा, चल झाला दोन तास. चल चल लागत.
इकडे ढेपा काढलेली ती फोड फोड फोडकाम चालू हा. आता आमचा नांगरून तर झाला.
जया
ह्या खायचा अंबानी काहीतरी वेगळा भात हा अंबानी.
जया जया तरी
तर आता आम्ही पेरणार आहोत. म्हणजे त्या पेरला तर आता उगावणार चार दिवसात. भात तर एक नंबर हा.
भागीत नाही रे आता
आज पाऊस नाही माझ्यासाठीच गेलो.
जाणार आहोत आता.
तर आता भात पेरू सुरुवात झाली. आता फक्त वर गोटा बांधला आणि फिरवला की झाला, मग आम्ही घरात गेलो. आता भात बघा किती घन वाटतं माका तर.
भागो पण मोठो हा. भाग्यात नाही म्हणलं तरी पाच किलो भात आरामात राहत, पण आम्ही तीनच किलो पेरत आहोत.
बुळबुळ पण दाखव रांडीच्या कसा.
तर बघा इकडे इकडे कोणतरी बुरबुळ खाता. तर बघा आता आता आम्ही शेवटच्या टप्प्यात इला.
दूध खाऊन रे.
आता मग काय आता आनंद जरा मनापासून आनंद पण झालो, म्हणजे आता आम्ही घरात जाणार.
कमी बाय नाही जडा.
हे काय म्हणतात कुठं. जर तुमका व्हिडिओ आवडलो असेल तर व्हिडिओ कमेंट करून सांगा.
चालेल फिरवता ना ग.
तर आता विघ्नेश पण इलो, विघ्नेश आणि हिमांशू तिने जोडी या, तर ती आता इकडे येईल या. अरे तर आता बघा आता आम्ही शेवटच्या टप्प्यात इलो. तर आता इकडे विघ्नेश पण इलो, तो आता गुट्यावर बसतो, आता गुट्टा बांधतो तो.
उभं राहते ना चालत.
ते का गुट्टा म्हणतो तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. त्या त्या त्याच्यामुळे जमीन सगळी लेवल होणार. त्याच्यावर आता विघ्नेश बसणार, तर नागर आम्ही बाजू करून ठेवला. तर आता हिमांशू इकडे येलो, पण तो व्हिडिओ देऊ जरा लाजता.
खाली बस, खाली खाली बस.
तर बघा तेका पण घेतलं व्हिडिओ.
पाणी, अरे थांब थांब जरा थांब, पाणी पिते, पाणी पिते, थांब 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 भाऊ.
पटापट चला.
तर आता सुरुवात झाली जमीन सपाट करूची प्लेन, नाहीतर ऊस सकल होईल तर पाणी तर जात तुंबून राहणार, त्या त्याच्या त्याच्यामुळे सर्व येणार नाही. वाट
काही नाही चालता.
बघा शेवट शेवट कोणत्या गोष्टी शेवट म्हणजे शेवट म्हणजे चांगलंच असतं.
कॅम्पला हवं तर जेवण चिकन बिकन असतं बाबू.
बघा इकडे आता ते खाली माती जाम झाली आहे, तर ते आम्ही जरा साफ करत आहोत.
आला गोल गोल करू.
आता बघा ते चालले घराकडे बैल घेऊन, त्यांना संध्याकाळी जात बांधूचा, आमका काय बांधचा नाही, आमचं झाला. तर आता आम्ही बैलांका सोडत आहोत. तर बघा आता बैलांका सोडता आहोत फिरोक, आता मजा करून दे. तर बघा गेले, आता मी पण घरात जाईन. तर बघा कसे चालले बघा एका पाठोपाठ एक, त्यांची संगत एकदम जबरदस्त हा. बघा एका पाठोपाठ एक जाऊन मजा करून दे. ते येणार पण घराकडे एकदमच येणार एक साथ. तिकडे गाय त्यांची वाट बघता. आता मी चाललोय घराकडे. चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.